नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो, त्याचबरोबर शिक्षक भरती संबंधीचेही अपडेट्स घेत असतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती संदर्भातील जाहिराती संबंधीच्या अत्यंत महत्त्वपूर्ण बाबी ह्या जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला वेळच्या वेळी प्राप्त होतील. तर विद्यार्थी मित्रांनो, 22 फेब्रुवारीमध्ये जी VC झाली होती त्या VCमध्ये सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत की पवित्र पोर्टलवर जाहिराती संबंधीची प्रोसिजर चालू करण्यात यावी आणि जाहिराती अपलोड करण्यासंबंधीच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. आता आज 23 फेब्रुवारी रोजी जाहिराती अपलोड करण्यासंबंधीचा काल मी तुम्हाला माहिती सुद्धा सांगितलेली, त्या अनुषंगाने सोलापूर आणि सांगली इकडे पत्र निघालेलं आहे. 23 फेब्रुवारी समला ज्या संस्था आहेत त्या सगळ्या संस्थांना जाहिराती अपलोड कशा पद्धतीने करायची त्याबद्दलची अधिक माहिती ही देण्यात आलेली आहे आणि उद्या रविवारी रात्रीपर्यंत काम पूर्ण करण्यासंबंधीच्या सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्ही वर्कफ्लो फॉर ॲडव्हर्टाइजमेंट चार्ट पाहू शकता. हा स्टाफ पोर्टल, पवित्र पोर्टल या संबंधीचा फ्लो चार्ट आहे. पहा, तुम्ही इथे पाहू शकता ॲडव्हर्टाइजमेंट डिटेल्स संदर्भात जिल्हा परिषद, प्रायव्हेट मॅनेजमेंट, म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि नगरपालिका या सगळ्याच्या जाहिराती या पवित्र पोर्टलवर येणार असल्याची माहिती आपण अगोदरच दिलेली आहे. यामध्ये कटक मंडळी सुद्धा ॲड होणार आहेत, रात्र शाळांची सुद्धा जाहिराती यामध्ये येणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ॲडव्हर्टाइजमेंट कशा पद्धतीने बनवायची या स्वरूपाचा हा फ्लो चार्ट त्यांना देण्यात आलेला असून यामध्ये त्यांना रोल सिलेक्ट करायचा, ID password भरून त्यांच्या ॲडव्हर्टाइजमेंट कोणत्या पदासाठी द्यायचे, कशी ॲडव्हर्टाइजमेंट बनवायची या स्वरूपाची माहितीही दिलेली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, हा कशा पद्धतीने तुम्हाला बनवायचा या स्वरूपाची माहिती सुद्धा आपण तुम्हाला दिलेली होती की कशा पद्धतीने या स्वरूपाचा जाहिरातीचा नमुना हा येऊ शकतो. आपल्या चॅनलवर त्यासंबंधीचा ऑलरेडी व्हिडिओ हा अपलोडेड आहे. तर आता आपण महत्त्वपूर्ण बाब म्हणजे या जाहिराती संबंधीच्या गोष्टीतून आपल्याला कोणकोणत्या बाबी या एक्स्ट्रा कळतात त्याविषयीची माहिती घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जाहिराती संबंधी अत्यंत महत्त्वपूर्ण बाबी तुम्हाला लक्षात घ्यायच्यात, ज्यामध्ये 1 ते 12 पदांसाठीच्या पदांची जाहिराती येणार आहे. बरेच विद्यार्थी 9 ते 12 पदांसाठी जाहिराती येणार का हा प्रश्न वारंवार विचारतात. तर 9 ते 12 पदांकरिता सुद्धा जाहिराती या येणार आहेत. त्याचबरोबर माध्यमनिहाय जागा येणार असून रात्र शाळेच्या जागा सुद्धा भरतीमध्ये येणार आहेत. इयत्ता 6वी ते 8वीमध्ये विज्ञान किंवा गणित, विज्ञान गणित आणि म्हणजे विज्ञान फक्त असलेला शिक्षक किंवा गणित विषय शिकवत असणारा शिक्षक किंवा विज्ञान आणि गणित दोन्ही विषय शिकवणारे शिक्षक अशा स्वरूपाच्या जाहिरातीच्या जागा ह्या येणार आहेत. त्याचबरोबर इतिहास, भूगोल, समाज आणि अर्थशास्त्र असो, राज्यशास्त्र असो, या सगळ्या विषयांचा सामाजिक शास्त्र म्हणजे 6वी ते 8वी करिता या विषय शिक्षक म्हणून निवडही करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण बाबी या जाहिराती संबंधीच्या ज्या आपल्याला मिळालेल्या आहेत त्या तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत.